तमिळनाडू आणि श्रीलंकेमधील कच्चथीवू बेट काँग्रेसनं श्रीलंकेला आंदण दिलं असा घणाघाती आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केला आहे. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी या प्रकरणामध्ये थेट पंडित नेहरूंकडे बोट दाखवलंय. निवडणुकांच्या तोंडावर हा मुद्दा पुन्हा उपस्थित झाल्यामुळे आता पुढे काय होणार हे पाहावं लागणार आहे.
कच्चथीवू बेट काँग्रेसनं श्रीलंकेला बहाल केलं? पंतप्रधान मोदींचा काँग्रेसवर घणाघात. तामिळनाडू आणि श्रीलंकेच्या मध्ये असलेलं कच्चथीवू हे बेट सध्या देशात राजकारण ढवळून काढतंय. पंतप्रधान मोदींनी कच्चथीवू बेट श्रीलंकेला आंदण केल्याचा आरोप करत काँग्रेसवर आरोपांची तोफ डागलेत. त्यांनी या संदर्भात एक्स पोस्ट करत आपल्या टीकेचे बाण सोडले आहेत. मोदींचा काँग्रेसवर घणाघात, डोळे उघडणारे आणि थक्क करणारे. समोर आलेल्या नव्या माहितीनुसार काँग्रेसने किती कठोरपणे कच्चथीवू बेट दिलं हे उघड होतं. यामुळे प्रत्येक भारतीय संतप्त झाला आहे आणि लोकांना पुन्हा उमगलंय की आम्ही काँग्रेसवर कधीही विश्वास ठेवू शकत नाही. भारताची एकता, अखंडता आणि हित कमकुवत करणे ही काँग्रेसची पंच्याहत्तर वर्षे काम करण्याची आणि मोजण्याची पद्धत आहे. यावर्षी या बेटाचा मुद्दा दोन हजार तेवीस मध्ये मोदी सरकारच्या अविश्वास ठरावावेळी संसदेत उपस्थित झाला होता. तत्पूर्वी एम के स्टॅलिन यांनी मोदींना पत्र लिहित या मुद्द्यावर लक्ष घालण्याची मागणी केली. त्याही वेळी पंतप्रधानांनी काँग्रेसकडे बोट दाखवलं होतं. आताही निशाणा काँग्रेसवरच आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी तर नेहरूंकडे बोट दाखवलंय.
This is an observation by the then Prime Minister Jawaharlal Nehru in May of nineteen sixty-one. He says, he writes, I attach no importance at all to this little island, and I would have no hesitation in giving up our claim to it. I do not like matters like this pending indefinitely and being raised again and again in Parliament. So, to Pandit Nehru, this was a little island. It had no importance. He saw it as a nuisance. Why are people bringing it up again and again in Parliament? So, for him, the sooner you give it away, the better.
Katchatheevu हे बेट हिंद महासागरातील एक छोटंसं बेट, दोनशे पंच्याऐंशी एकरचा त्याचा विस्तार. हे बेट आधी मदुराईचे राजा रामानंद यांच्या अखत्यारीत होते. त्यानंतर तिथे ब्रिटिशांचा अंमल झाला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर ते शहात्तर दरम्यान या बेटांबाबत भारत श्रीलंकेत करार झाला.
काय आहे कच्चथीवू बेटाचा वाद? एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि श्रीलंकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष श्रीमाओ बंदारनायके यांच्यात करार. बेट श्रीलंकेच्या ताब्यात देण्याबाबत करारावर स्वाक्षरी. मात्र काही अटींचाही करारात समावेश. करारानुसार भारतीयांना या बेटावरील चर्चला भेट देण्यासाठी व्हिसाशिवाय परवानगी. भारतीय मच्छीमारांना या भागात मासेमारी करण्यास बंदी. मात्र हे सगळं भारतीयांपासून लपवून ठेवण्यात आल्याचा आरोप परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केलाय.
We know there are two agreements. We know there's a nineteen seventy-four agreement. We know there is a nineteen seventy-six agreement. We know who did this. How has the situation arisen? What we do not know is who hid this, who has been party to it, what has been concealed from the public. And we believe it is the right of the public today to know how did this situation come about.
तामिळनाडूचे तत्कालीन मुख्यमंत्री अरुणानिधींनी याला कडाडून विरोध केला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये तमिळनाडू विधानसभेत ठराव झाले. जयललितांनी सर्वोच्च न्यायालयातही दाद मागितली. दोन हजार एकवीस मध्येही जयललितांनी याबाबत ठराव केला. आता लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर हा विषय पुन्हा निघणे यात नवल काहीच नाही. मात्र याचा तामिळ मतांवर काही परिणाम होतो का हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news.